जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुज दास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक स्थाने प्रकृतिया जगत्प्रहृष्यति अनुरज्यते च रक्षांसिभीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये विश्वरूपाचा साक्षात्कार झालेला अर्जुन श्रीकृष्णांची प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्ण हे इंद्रियांच्या स्वामी तुमचा जप केल्याने तुमच्या महानतेचा गौरव करून सर्व जग आनंदित होत आहे हेच योग्य आहे गंधर्वांना आणि देवतांना तुमचा गौरव केल्याने खूप आनंद होत आहे हे श्रीकृष्ण तुम्हाला पाहून भूते भयभीत होऊन सर्व दिशांना पळत आहे सिद्धांसारखे सारखे सर्व भक्त तुम्हाला नतमस्तक होत आहेत अशा प्रकारे अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांच्या महिमाची स्तुती करीत आहे अर्जुन आपल्या प्रत्यक्ष अनुभवातून सांगत आहे की श्रीकृष्ण परमात्म्यांच्या नामस्मरणाने सर्व जग प्रसन्न होत आहे श्रीकृष्ण परमात्म्यांच्या दिव्य नामाच्या जपाने सर्व देवता आपल्याला आनंद देत आहेत आणि आशीर्वाद देत आहेत श्रीकृष्ण परमात्म्यांच्या दिव्य नामाचा जपाने आपल्या सभोवतालच्या आणि आपल्यातील सर्व राक्षसी प्रवृत्ती दूर पळून जातात अशा अत्यंत श्रद्धेने आपण श्रीकृष्ण परमात्म्यांच्या नामाचा जप करण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया स्थाने हृषी के सतव प्रकिर्त्या जगत प्रहृष्यनोरेच्या सर्वे सिद्ध संघ श्रीमद श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमान नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमन नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन स्थाने हृषिकेश तव प्रकीर्त्या जगत्प्रहृष्यति अनुरज्यते च रक्षांसिभीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः ॐ स्थाने हृषीकेश तव प्रकीर्त्या जगत्प्रहृष्यत्यनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः